मुलगी शिकली प्रगती झाली, दहावीच्या परीक्षेत मुलींची बाजी, अशा बातम्या आपण दरवर्षी ऐकतो. राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर झालाय. यंदाही निकालात मुलींचा टक्का अधिक आहे, पण खरंच जितक्या मुली पास झाल्या तितक्याच परीक्षेला बसल्या होत्या का? आकडेवारी काय सांगते? दहा वर्षांपूर्वी पहिल्या वर्गात शिकणाऱ्या मुली दहावीपर्यंत पोहोचू शकल्यात का? जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. राज्य शिक्षण मंडळाचा निकाल नुकताच जाहीर झाला. बारावीनंतर दहावीतही मुलींनी बाजी मारली. दहावीच्या निकालातही यंदा चांगली वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के लागला. हा निकाल गेल्या वर्षीच्या तुलनेत एक पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यांनी वाढलाय. एक नजर टाकूया दहावीचा विभागनिहाय राज्यात काय निकाल लागलाय यावर. कोकण नव्याण्णव पूर्णांक शून्य एक टक्के, कोल्हापूर सत्त्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के, पुणे शहाण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, मुंबई पंच्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, अमरावती पंच्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न टक्के, नाशिक पंच्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के, लातूर पंच्याण्णव पूर्णांक सत्तावीस टक्के, छत्रपती संभाजीनगर पंच्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के तर नागपूर चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतका यंदा दहावीचा निकाल लागलाय. यावरून शिक्षणाचं प्रमाण जास्त आहे असं वाटू शकतं, पण आणखी एक आकडेवारी आहे ज्यातून मुलींच्या शिक्षणाबाबत काळजी करण्याचं कारण मिळू शकतं. दोन हजार चौदा मध्ये एकूण नऊ लाख चोपन्न हजार दोनशे साठ मुली पहिलीच्या वर्गात शिकत होत्या. यातल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार शहाऐंशी मुली दहावीच्या परीक्षेला बसल्या. यात राज्य मंडळाची परीक्षा देणाऱ्या मुलींची संख्या ही सात लाख अठ्ठावीस हजार एकोणसाठ इतकी होती, तर सीबीएसईची परीक्षा देणाऱ्या मुलींची संख्या होती सेहेचाळीस हजार सत्तावीस इतकी. याचा अर्थ तब्बल एक लाख ऐंशी हजार एकशे चौऱ्याहत्तर मुली या दहावीपर्यंत पोहोचल्याच नाहीत. ही आकडेवारी जरा कमी दोन लाख इतकी आहे. त्यामुळे मुलींच्या या टक्केवारीनुसार शिक्षणाचं प्रमाण घटलंय असं म्हणावं लागेल. यामागं नेमकी काय कारणं आहेत हेही पाहणं महत्त्वाचं आहे. शिक्षणाचा खर्च परवडत नसल्यानं मुलींना शिक्षणाची काय गरज म्हणत घरी बसवलं जातं. काही वेळा शिक्षण थांबवून लग्नही लावलं जातं, तर काही वेळा घरात कमावणारं कुणी नसल्यानं शिक्षण घेण्यापेक्षा लहान सहान कामातून पैसे मिळवण्यासाठीही मुलींना तडजोड करावी लागते. याशिवाय कोणती कारणं असू शकतात हे तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. पण दहा वर्षात तब्बल दोन लाखाच्या आसपास मुली शिक्षणापासून दूर गेल्यात ही चिंतेची बाब म्हणावी लागेल. सोबतच त्यासाठी काय पावलं उचलणं गरजेचं आहे याचाही विचार व्हायला हवा. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.